Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी साहित्य घेतलेत. हे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत मी. वाटीच्या मापाने दीड वाटी तीळ आहेत. हे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आहे. हे जाडसर असं मी कूट करून घेतलेलं आहे, शेंगदाणे भाजून सालं काढून त्याची. हे गूळ घेतलेलं आहे अर्धा किलो, चिरून घेतलेला आहे चांगला. आणि साधा गूळ आहे, चिक्कीचा नाही घेतला आहे. हे छोटे दोन चम्मच साजूक तूप घेतलेले आहे आणि दोन चम्मच पाणी घेतलेले आहे. आता गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता पहिले आपण तीळ भाजून घेऊया. तीळ भाजल्याने आपले लाडू खमंग होतात, चांगले कुरकुरीत होतात आणि लवकर खराब देखील होत नाही. जसं आपण पहिल्या दिवशी लाडू बनवतो तसा शेवटपर्यंत टिकतो आपला लाडू, संपत तोपर्यंत आपले लाडू चांगले राहतात खमंग. म्हणून तीळ भाजून घ्या जरूर. मोठ्या गॅसवरती पटापट भाजण्यापेक्षा मीडियम गॅसवरती तीळ चांगले भाजून घ्यायचे. आणि मी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला पॉलिशचे घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण ह्या तिळाला जास्त चव असते पॉलिशच्या तिळापेक्षा. मकर संक्रांती थंडीमध्ये येते म्हणून आपण तिळाचे लाडू खा खाणे गरजेचे आहे, कारण तिळाचे लाडू खाल्ल्याने आपल्याला चांगली ऊर्जा मिळते, नॅचरल ऑइल भेटते तिळापास तिळाचं, आणि आपले हातपाय दुखी, गुडघेदुखीचा त्रास कमी होतो आपल्याला हे लाडू खाल्ल्याने. आणि दोन मिनिटातच आपले तीळ भाजून होतात. असे कुरकुर कुरकुर आवाज येते म्हणजे आपले तीळ भाजलेले आहेत भाजताना. आता आपण काढून घेऊया, भाजून झालेले आहेत तीळ. आता आपण गुळाचा पाक करायचा आहे. आता तूप घालते पहिलं कढईमध्ये. पाक म्हणजे एकदम पाक नाही, फक्त गूळ वितळवून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं फक्त शिजवायचं आहे. त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे चिरलेला. तर ह्या मकर संक्रांतीला माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा तिळाचे लाडू.
गूळ आपण किसून किंवा बारीक चिरून घेतला तर लवकर वितळतो. असा खडा नाही टाकायचा, बारीक करून घ्यायचा. तर या स्टेजवरती आपण हे याच्यामध्ये दोन चम्मच पाणी घालायचं आहे. पाणी घातल्याने आपल्या तिळाचे लाडू शेवटपर्यंत वळ वळता येतात, असे कडक नाही होत. तर दोन चमच पाणी नक्कीच घाला. गूळ वितळवताना गॅस मिडियम ठेवा, नाहीतर पाक जळून जाईल आपलं हे. दोन मिनटात आपलं हे गूळ वितळले, थोडे थोडे आहेत खडे. आता आपलं गूळ पूर्ण वितळलेलं आहे. हे गूळ वितळवायला मला साधारण तीन मिनटं लागलेले आहेत, तीन ते चार मिनटं. आता अजून आपण फक्त दोन मिनटं शिजवून द्यायचं आहे. असे थोडा फेस यायला पाहिजे आपल्या पाकाला, उकळी यायला पाहिजे. एवढा आपला पाक रेडी झाला की आपण गॅस स्लो करायचे एकदम आणि मग सगळे पदार्थ टाकायचे त्याच्यामध्ये, तीळ आणि शेंगदाण्याचं कूट. ते दाण्याचं कूट टाकते. तर शेंगदाण्याचं कूट मी मिक्सरला नाही लावलेला, शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्याची सालं काढायची आणि लाटण्याने वगैरे असे त्याचं कूट करून घ्यायचं आहे. आता तीळ घालते. आता गॅस बंद करून पटापट मिक्स करायचं आहे. ते मिश्रण टाकले आपल्याला गॅस बंद करायचे. गॅसवरून खाली उतरवली तरी चालेल कढई. प्रमाण लक्षात ठेवा, अर्धा किलो गूळ, अर्धा किलो तीळ आणि शंभर ग्राम किंवा दीडशे ग्राम शेंगदाणे घ्यायचे आहेत. हा प्रमाण आहे. या प्रमाणामध्येच आपले लाडू चांगले होतात.
ते सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता थोडं थंड करायचं आहे आपल्याला आणि मग त्याचे लाडू बनवायचे आहेत. आता हे मिश्रण जास्त थंड नाही करायचं, आपल्या हाताला शोषेल एवढं गरम असतानाच आपण लाडू बनवायचे आहेत. आता तुपाचा हात घ्यायचा जरासा, तूप लावायचा हाताला थोडा असा, आणि मिश्रण घ्यायचे असं हातात आणि असे हळूहळू लाडू बनवायचे. हवे त्या साईजचे बनवायचे, लहान मोठा असे लाडू बनवायचे. अजून बनवते मी, इझिली बनतात असे बनवायचे आहेत. तर अशा प्रकारे मी याचे सगळे लाडू बनवून घेते. तर ह्या पद्धतीने लाडू बनव बनवल्याने असे खुसखुशीत लाडू बनतात, एकदम कडक नाही होत, म्हणजे लहान मुलं वयस्कर माणसं देखील खाऊ शकतात असे लाडू होतात ह्या पद्धतीने बनवले तर. तर नक्कीच बनवा. तर मी या प्रकारे सगळे लाडू बनवून घेते. तर अशा प्रकारे आपले सगळे तिळाचे लाडू बनवून तयार आहेत. तर या मकर संक्रांतीला माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवा कसे झालेत ते. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत कोळी परिवारातर्फे तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.